नागपूरमध्ये अमरदीप टॉकीजजवळ एक धक्कादायक घटना घडली आहे. भाजी विक्रेत्यावर चाकूने हल्ला करून लुटीचा प्रयत्न करण्यात आला. लकडगंज पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी मोहम्मद रजा याला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार भुजेंद्र सावरकर हे जखमी अवस्थेत थेट पोलीस ठाण्यात पोहोचले होते. त्यांच्या हातावर आणि पायावर चाकूचे घाव होते. त्यांनी पोलिसांना सांगितले की अज्ञात व्यक्तीने लुटीच्या उद्देशाने त्यांच्यावर हल्ला केला. प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन पोलिसांनी तांत्रिक तपास सुरू केला आणि अल्पावधीतच आरोपीला ताब्यात घेतले. सध्या लकडगंज पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत.
आमच्याकडे अ, एक व्यक्ती आले होते जखमी हालतमध्ये, त्यांचं नाव आहे पूजेंद्र सावरकर. तर त्यांच्या पायावर एका आरोपीने, अज्ञात होता तो, तर त्याने त्याच्या त्यांच्या पायावर वार केले होते चाकूने. तर त्यांची तक्रार आम्ही घेतली. त्यानंतर त्यांनी मा सांगितलं की एक अज्ञात इसम होता. मग आम्ही C C T V check केले, त्यामध्ये समजलं की अ, त्या त्यांनी त्या व्यक्तीला ओळखलं. तर आम्ही त्याची माहिती काढली. त्यानंतर त्याचं नाव समोर आलं. त्याचं नाव आहे मोहम्मद रजा उर्फ राजा वल मोहम्मद युनुस. त्याचं वय पंचवीस वर्ष आहे. तर त्याला आता आम्ही पकडले आहे आणि त्याला कोर्टामध्ये आज पेश केलं. कोर्टामधून त्याला दोन दिवसाचा पी सी आर मिळाला आहे. आता यापुढील तपास लकडगंज पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी ही आम्ही माननीय डी सी पी मदने सर, माननीय ए सी पी पारवे सर आणि माननीय पी आय स पी आय चांदेवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत आहोत.